sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पन्नास इंचीचा L E D monitor, hard disk, keyboard आदी साहित्याची चोरी अज्ञातांनी करत स्वयंपाकगृहातील सामानाचे नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी घडला होता. शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी हा सगळा प्रकार उघडकीस आला होता. घारगाव बाजारतळ परिसरात लोकवस्तीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. या ठिकाणी ज्ञानदान घेऊन अनेकजण सुसंस्कृत होऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेत. ग्रामस्थही या शाळेला वेळोवेळी सर्वतोपरी सहकार्य करत असतात. ग्रामपंचायतच्या माध्यमातून या शाळेला एल ई डी संच भेट देण्यात आला होता. त्यातून अत्याधुनिक युगातील डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून मुलं शिकत होती. परंतु शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी एल ई डीसह इतर सामानावर डल्ला मारला. इथवरच त्यांची मानसिक विकृती न थांबता चिमुरड्यांच्या ज्या स्वयंपाकगृहातून आहार शिजवण्याचे काम केले जात होते त्या खोलीचा कडी कोयंडा तोडून त्यातील सतरा तेलाच्या पिशव्या फोडून भिंतींवर तेल ओतून देऊन तेथील भाजीपाल्यासह सर्व सामानावर तेल ओतण्यात आले होते. एवढ्यावरही न थांबता विद्यार्थ्यांच्या आहारातील अंडे तेथे शिजवून खाल्ले होते व गॅस आहे तसाच रात्रभर सुरू ठेवला होता. त्यामुळे गॅस संपल्याने शनिवारी सकाळी आहार शेजारील भारत हायस्कूल विद्यालयातून शिजवून आणण्याची नामुष्की जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांवर आली होती. हा सर्व प्रकार घडल्यानंतर अखेर नऊ दिवसांनी या चोरीतील सामान मिळून आले आहे. घारगाव गावठाणलगत असलेल्या ओढ्यात ते सामान लपून ठेवण्यात आले होते. माधव धात्रक व गोपाल पालवे हे त्यांच्या शेतात गव्हाला पाणी देत असताना शेजारील ओढ्यात त्यांना हे सामान दिसून आले. त्यांनी सरपंच नितीन आहेर यांना याबाबतची माहिती दिली. सरपंचांनीही तातडीने जात वस्तुस्थितीची पाहणी करत घारगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे, सहाय्यक फौजदार आदिनाथ गांधले, प्रमोद गाडेकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत त्या वस्तू ताब्यात घेतल्या आहेत. ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्यामुळे वस्तू तर मिळाल्या, परंतु चोरी करून वस्तू लपून ठेवलेले चोरटे मात्र मोकाट आहेत. त्या चोरट्यांचा शोध घेऊन त्यांना तातडीने जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.